सिंधू सरस्वतीत यमुना गोदावरीत नर्मदा, कावेरीत शरयू महेंद्र तनया सुरमन्वतीत वेदिका, सगळ्या नद्या एकत्र होऊन राहिल्या होत्या. नवरदेव होता तज्ञ, तो होता MA Sanskrit. आता हा श्लोक होता संस्कृतचा आणि तो नवरदेव तज्ञ होता. ब्राह्मणाचं मंगलाष्ट ऐकलं आणि नवरदेव थरथर कापत जाय. मग नवरदेवाचा मामा विचारे, तू घाबरतो कशाला, कारण काय? तर तो म्हणे, मी यासाठी घाबरतो, माझं लग्न होत आहे म्हणून नाही. ब्राह्मणाचा मंगलाष्ट आहे का म्हणे. ब्राह्मण म्हणून राहिला म्हणे, गंगा सिंधू सरस्वती तर यमुना आणि गोदावरी तर नर्मदा. तुम्ही सांगा म्हणे मामा, एवढ्या नद्या जर एकत्र झाल्या तर पूर किती मोठा येईल म्हणे. संसाराचा बोज आता लागला असं मरणाला, एवढा मोठा पुरा जगाव तरी कसं मग, कठीण आहे. म्हणून काय आहे, उच्चारण सुद्धा शुद्ध असलं पाहिजे. आणि तेव्हाचं लग्न होतं गोरज मुहूर्तावर, आता लग्न गोरज मुहूर्तावर लागत नाही. पंचांगमध्ये बरेच लोक वेळ काढतात पण लग्न वेळेवर लागत नाही. त्याचे दुष्परिणाम सांगतो काय आहे ऐका. अलीकडे डिवोर्सचे प्रमाण वाढले. तुम्ही कोर्टात जर निर्णय पाहिला तर कोर्टामध्ये 2020 पासून तर 2025 पर्यंत 4 वर्षात 18,500 जोडप्यांचा घटस्फोट आहे. 18,500 4 वर्षात, ज्यांची नोंद आहे, बाकीचे वेगळेच. त्याचं कारण आहे का सांगतो काय आहे. अलीकडे एक नवीन फॅड आलं, साक्षगण असलं मुलीचं, आज लग्नाचा दिवस आहे म्हणून सांगणं गरजेचं आहे. साक्षगणच्या दिवसा साखरपुडा असेल, तिला सप्रेम भेट काय असते? हां, मोबाईल. मोबाईल. आणि मोबाईल दिल्यावर घरात रेंज नाही म्हणून ते वर जाते बोलायला. आता हे सगळं करता करता असे भांडणं सुरू होतात, एकामेकाचा स्वभाव पटत नाही, एकामेकाचा स्वभाव माहीत होतं आणि नंतर मग सांगतात आम्ही लग्न करत नाही. पहिलं कारण. दुसरं, ज्या दिवशी लग्न असते आणि त्या पत्रिकेत असते गोपाळ मुहूर्त, सकाळी 9 वाजून 25 मिनिटांनी लग्न किंवा अभिजित मुहूर्त असं असते. आता लग्न असते 9:15 वाजता आणि ते लागते किती वाजता? हा, किती? 12, 1, 2. आता याच्या पुढं अशी वेळ राहील लग्नाची, लग्नाची वेळ आपल्या आगमनापर्यंत कधी या. आता काय झालं, लग्न वेळेत लावलं नाही, त्याचं नुकसान सांगतो काय आहे. पहिलं नुकसान, गणपती, सरस्वती आणि लक्ष्मी तिघी हजर होते. कुठपर्यंत? जोपर्यंत लग्नाचं मुहूर्त होतं तोपर्यंत. ते म्हणतात लग्नाचं मुहूर्त होतो, आम्ही हजर होतो मंगल कार्यालयात. आता लग्नाचं मुहूर्त संपलं, आम्ही चाललो, तुम्ही तुमचं पाहून घ्या. आम्ही आशीर्वाद दिला असता पण तुम्ही त्या वेळेत लग्न लावलं नाही, आता निघाले. दुसरी गोष्ट, आता आशीर्वाद कोणाचा कोणाला भेटत नाही लग्नात. त्याचं कारण आहे का सगळ्यांना लागले असते भुका.
लग्न लागलं उशिरा, मग सगळेजण वाट पाहतात जेवाची. आता काय होते, अक्षदा असते ना अक्षदा, भूक लागल्यामुळे काय होते, मंगलाष्टक सुरू झालं तर कोणाचं प्रेम नाही, जिव्हाळा नाही, असा राग असते कोणाकोणाला. पहिल्याच मंगलाष्टात सगळी अक्षत फेकून मारते नवरदेवाला. आणि मग चार मंगलाष्ट शिल्लक राहिले, आता अक्षत नाही तर खालची उचलते. कुठं राहिला आशीर्वाद? जिव्हाळा संपला. पहा तुम्ही, हे सांगणं का गरजेचं आहे? आणखी पुन्हा एक टप्पा राहिला. मी एका लग्नात गेलो होतो. पहिली गोष्ट, ते असतात ना पूजेचं काम करणे, ब्राह्मणाचं काम, मी कधीच जात नाही लग्नात काम करायला. पण एक जवळचा व्यक्ती होतो, म्हणे महाराज लग्नामध्ये यावंच लागते आणि हे नवरदेव नवरीचं काम तुमच्याकडेच आहे म्हणे. कशाचं ते साक्षगंध वगैरे असतं, विडा वगैरे ठेवणं. आता संबंध होते आणि त्याचा हट्ट होता, गरीब माणूस होता, म्हटलं जाऊ द्या मी येतो बा. पण तो म्हणे, माझा अनुभव सांगतो बरं, तो म्हणे आपल्या इथचं लग्न वेळेवरच लागणार आहे म्हणे, राईट टाईम. म्हटलं किती वाजता लागं? वेळ होता 10:30 वाजताचा. म्हटलं हरकत नाही, मी हजर राहतो. मी 9 वाजताच गेलो मंगल कार्यालयात. 9 वाजता गेलो, माझा अनुभव सांगतो. आणि मी मंगल कार्यालयात पोचल्याबरोबर नवरीचे वडील म्हणे, बाबू महाराज आले आहे म्हणे, एक पाट टाकून दे म्हणे आणि महाराजले बसू दे म्हणे. एक पाट आणला एका पोरानं, मी पाटावर बसलो. मग मला असं वाटलं बा 10:30 वाजता लग्न आहे म्हणते, मंगल कार्यालयात तर कोणीच धावपळ दिसली नाही. मी एका पोराला आवाज दिला, बाबू इकडे म्हटलं, एक गंगाळ आण, दोन पाटा आण, एक चौरंग आण आणि आरतीचं ताट आण. हा तो म्हणे आणतो म्हणे. तो गेला आणि पुन्हा आलाच नाही. मी पाहून राहिलो वाट. मग अजून 15-20 मिनिटांनी एक पोरगा दिसला, त्यांना स्प्रे मारला होता अंगावर. त्याला म्हटलं इकडे आतमध्ये जा. त्यांना सांग म्हटलं महाराज एक गंगाड मागत आहे, एक चौरंग मागत आहे, आरतीचं ताट वगैरे, दिवा वगैरे, नारळ वगैरे माग. हा काय म्हणे, थांब ना हो म्हणे महाराज, आम्ही कोण्या गडबडीत आहे, तुम्ही आपलेच लावून राहिले म्हणे. अरे बापरे, तुम्हाला काय सांगू, लग्न 10:30 वाजता होतं, 10:30. ते लग्न लागलं 2:45 वाजता. आणि ते नवरदेवाचे मित्र माझ्याकडे आले, मला काय म्हणे माहित आहे, महाराज माझ्या कानाजवळ आले, थोडंसं शॉर्टकट घ्या म्हणे. म्हटलं स्पेलिंग सांग बरं शॉर्टकटचं काय. भल्या माणसा, संस्कृती धर्म ज्या देवतेला पहिला मान पाहिजे लग्नात, लोक त्याला म्हणतात शॉर्टकट घ्या. आणि नाचण्यामध्ये दारू पिऊन वेळ गमावतात, उभ्या आयुष्याचा धिंगाणा. संसार कधीच टिकणार नाही. का? कारण जे पेरलं ते उगवते, हा त्याचा अर्थ आहे. तुम्हाला काय सांगू, ते नवरदेवाला अक्षदा असते ना, अक्षदा, अक्षदा वाहताना मी एका ताईला म्हटलं, ताई डोक्यावर पदर घ्या.
म्हटलं अक्षता व्हायचे, डोक्यावर पदर घ्या. त्या म्हणे महाराज एवढं महागाचं मेकअप केलं म्हणे, डोक्यावर पदर घ्या म्हणता म्हणे. म्हणे फोटो काढेपर्यंत राहू द्या म्हणे असंच. म्हटलं राहू द्या मग, नाही का. असो, काळ झपाट्याने बदलला. आमच्या रुक्मिणी मातेचा आदर्श समाजाने घेतला असता तर कदाचित संस्कार निर्माण झाली असती. तिने देवाला आपलंसं केलं. शेवटी भगवान परमात्मा निघाले. चला आता एवढ्या वेळामध्ये काय झालं, शिशुपालाची निवड केली होती रुक्मियाने आणि शिशुपाल रुक्मिणीला आवडत नव्हता. रुक्मिया काय म्हणाला, माझ्या बहिणीसाठी योग्य वर आहे शिशुपाल. पण ती रुक्मिणी म्हणते कृष्ण नवरा मी नवरी आणि शिशुपाल नवरा मी नवरी, त्याला वरणार नाही कारण मला तो आवडत नाही. अशा वेळेला भगवान परमात्मा आता निघाले आणि रुक्मिणी माता एकविरा मातेच्या मंदिरामध्ये येते. आरतीचं ताट तिच्या हातामध्ये आहे, तिच्या सख्या मैत्रीण तिच्या सोबत आहे. आणि आता त्या ठिकाणी गोंधळ, त्या ठिकाणी जोगवा मागण्यासाठी सगळ्या सखी जमल्या. आईसाहेब रुक्मिणी मातांचं अधिष्ठान मंडपामध्ये हजर झालं. सर्वांनी आनंद घ्या.
हे आई भवानी
जय हो.
तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली तारी संकटाला.
हॅलो, पहिले नाचा.
जागवितो रांगसा, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रांगसा. आज गोंधळ गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. उदो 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 उदो. हे गळ्यात घालून कवड्यात माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी तुला आवडी वाजवती संबळ. गळ्यात घालून कवड्यात माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी तुला आवडी वाजवती संबळ. धगधगत्या जाली गुणाली तुमच्या जगन्माता, भक्ती डाळू येते आई नाव तुझे घेता. आज आमावरी
संकट भारी धावत ये लवकरी.
आज आमावरी संकट भारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळ गोंधळ मांडिला.
गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी, गोंधळाला ये. हो स्वप्न भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करीन मागितो उद्धार कर नावाचा. स्वप्न भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा.
हरी बोल.
हात जोडून करीन मागितो उद्धार कर नावाचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या
मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
हे मीपणाचा गवत सुटला,
अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल लुटला
या कहाणीचा.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. वीज कडकली, आग उसळली, ज्योत झळकले आई ग. या तिथीची काजळ काळी रात जळले आई ग. पंथ विणला, भेद शिजला, भाव विणला
आई ग.
करतो काचे आज जीवाला, ज्योत जळते आई ग.
माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग,
कुंकवाचा
भरोनी मरवट या कहाणीला.
लख पडला प्रकाश दिवट्या
सर्वांनी टाळी वाजवा, टाळी. वा, वा.
आई राजा उदा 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 उदा.
बोल साचे दरबार की.